जुलै महिन्यात महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागा रिक्त होत आहे. त्यापैकी एका जागेवर बंजारा समाजाचे नेते, गेल्या 25 वर्षांपासून भाजपात काम करणारे श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या, अन्यथा महाराष्ट्रभरात भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊ, असा इशारा अखिल भारतीय बंजारा सेनेचे प्रदेशाध्यक्ष साईनाथ चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. आपला महाराष्ट्र कार्यालया शेजारील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अनेक वर्षांपासून भाजपच्या वतीने धक्कातंत्र वापरून ध्यानीमनी नसलेल्या लोकांना राज्यसभा, विधान परिषदेवर घेतले गेले. त्याच पार्श्वभूमीवर 25 वर्षांपासून बंजारा विमुक्त भटक्या जमातीचं प्रतिनिधित्व श्रावण चव्हाण हे करत आहे. ते भाजपात सक्रिय असल्याने त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही. भारतात बंजारा समाजाची 16 कोटी तर महाराष्ट्रात 2 कोटी लोकसंख्या आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत कुठल्याच राजकीय पक्षाने बंजारा समाजाचा उमेदवार दिला नाही. त्यामुळे संपूर्ण भारतातील बंजारा समाज भाजपावर नाराज आहे. म्हणून येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या, अन्यथा बंजारा समाज भाजपा विरोधात भूमिका घेईल, असा इशारा भारतीय बंजारा सेनेचे प्रदेशाध्यक्ष साईनाथ चव्हाण यांनी दिला आहे. या प्रसंगी अखिल भारतीय बंजारा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईनाथ चव्हाण, अखिल भारतीय बंजारा सेना प्रदेशाध्यक्ष, माझ्या सोबत कांतीलाल नाईक, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय बंजारा सेना. मित्र, आज जे महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या 11 जागा रिक्त होत आहे, त्या 11 जागेवर एक बंजारा समाजाच्या प्रतिनिधी विधान परिषदेत श्रावणभाऊ चव्हाण यांना घ्यावं, त्यासाठी आज जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा जर विचार केला, हा बंजारा समाज पूर्ण ऊसतोडीचं काम करतो आणि लमाण समाजात दगडफोडीचं काम करतो. पूर्ण समाज हा अशिक्षित आणि अनपढ आहे. पूर्ण बरेच वर्षापासून हा समाज शिक्षणापासून, आपल्या हक्कापासून वंचित आहे. ह्या समाजाच्या काही समस्या आहेत, ज्या काही तांडावस्तीला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळालं पाहिजे, तांडा बंजारा समाजाला स्वतंत्र वसतिगृह मिळालं पाहिजे. ह्या गोष्टी विधानसभा आणि विधान परिषदेनं मांडण्यासाठी आम्ही अखिल भारतीय बंजारा सेना या संघटनेतर्फे पाठिंबा देत आहोत आणि आम्ही मागणी करत आहोत की उत्तर महाराष्ट्रामध्ये 5 लाखाच्या घरात बंजारा समाजाचे मतदान आहेत, तरी आमच्या ह्या माणसाला विधान परिषदेत घेऊन बंजारा समाजाला न्याय द्यावा, अशी मी मागणी करीत आहे. जर न्याय नाही मिळाला तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पूर्ण तांड्यावर बहिष्कार टाकू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.